जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद. भगवान बिरसा मुंडा जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद. छत्रपती शिवाजी महाराज जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद. भारतीय संविधान जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद. खाजगीकरण रद्द झालंच पाहिजे. बाहेर प्रक्रिया रद्द झालीच पाहिजे.
बाह्यस्त्रोत भरतीविरोधात आदिवासींचा एल्गार, दोन हजार सरपंचांचा ठराव करणार राज्यपालांकडे सुपूर्द. बिहाड आंदोलनकर्ते व त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभा राहिलेला आदिवासी सकल समाज आदिवासी विकास भवनासमोर येत्या पंधरा दिवसात महापंचायत भरविण्याच्या तयारीत आहे. या आदिवासी महापंचायतमध्ये सुमारे दोन हजार पेक्षा जास्त सरपंच आदिवासी विकास विभागात खाजगीकरण विरोधात ठराव करून हा ठराव राज्यपालांना सुपूर्द करतील अशी माहिती बिहांड आंदोलनकर्त्यांनी दिली आहे. बाह्यस्त्रोत भरती प्रक्रिया रद्द करावी यासाठी बिहांड आंदोलनकर्ते गेले सहासष्ट दिवसापासून आदिवासी विकास भवनासमोर ठिय्या आंदोलनात बसले आहेत. मुख्यमंत्रीपासून ते आदिवासी विकास मंत्र्यांपर्यंत सर्वांना निवेदन देऊनही शासन आणि आदिवासी प्रशासन बिहांड आंदोलनकर्त्यांकडे दुर्लक्ष करीत असल्याने ते संतप्त झाले आहेत. यामुळे महापंचायत भरविण्याची तयारी करण्यात आली आहे. येत्या पंधरा दिवसात आदिवासी विकास भवनासमोर हे महापंचायतन भरविण्यात येणार असून राज्यातील सुमारे दोन हजार नऊशे एकतीस ग्रामपंचायतींचे दोन हजार पेक्षा जास्त सरपंच यात सहभागी होणार आहेत. भारत सरकारने ग्रामपंचायतींना ग्रामीण भागाच्या विकासाचे अधिकार दिले आहेत. या अधिकारांच्या आधारे सरपंचांनी केलेला ठराव राज्य सरकारला मान्य करावा लागणार आहे. त्यामुळे आंदोलन यशस्वी व्हावे यासाठी विहांड आंदोलनकर्त्यांनी व आदिवासी सकल समाजाने महापंचायतचा मार्ग स्वीकारला आहे. महापंचायतमध्ये आदिवासी विकास विभागात खाजगीकरण रद्द करण्याचा ठराव करण्यात येणार असून त्याचबरोबर पेसा कायदा प्रभावीपणे अंमलात आणावा व आदिवासी समाजाच्या इतर मागण्यांचा ठराव राज्यपालांना सुपूर्द केला जाणार आहे. महापंचायत नंतर ठरावाला राज्यपालांची मान्यता घेऊन बाह्यस्त्रोत भरतीबाबत शासन निर्णय रद्द करावा यासाठी दबाव आणण्यात येणार आहे. विहांड आंदोलनकर्त्यांच्या लढ्याला नवी दिशा लाभणार असून दोन हजार पेक्षा जास्त सरपंचांच्या सहभागामुळे हे महापंचायत राज्यस्तरावर गाजण्याची चिन्हे आहेत.